Sri Swami Samarth सर्वांना शुभ सकाळ, सर्वांना गुड मॉर्निंग. चला तर आज आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळपासून मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर सकाळी उठल्याबरोबर हे पाणी घेत आहे मी. हे ड्रिंक आहे वेट लॉससाठी, तर मी तयार केलेलं आहे. आता मला घ्यायचं आहे, गरम गरमच घ्यायचं असतं हे, थंड झाल्याच्या नंतर नाही. तर गरम गरम घेऊन झाल्याच्या नंतर मी झाडझूड वगैरे केलेली आहे आणि त्यानंतर सडा पण टाकून घेतलेला आहे. आणि सडा थोडासा वाळला की लगेचच रांगोळी काढून घेते. ओल्या ह्याच्यात छान अशी रांगोळी चिटकून बसते. आणि तुळशीसमोर छोटीशी रांगोळी काढली ना खूप छान वातावरण वाटतं. सकाळी सकाळी अंगणामध्ये खूप असं सकारात्मक ऊर्जा वाटते आणि छान वाटतं. तर तर मी अशी छोटीशी सिंपल रांगोळी काढलेली आहे, पाहू शकता. आणि एकदम सिंपल आहे बघा, दोन दोन टिपक्याची रांगोळी काढलेली आहे आणि खूप सुंदर आणि सोपी. मला अशा छान सिंपल सोप्या रांगोळी खूप येतात, तर मी तुमच्यासोबत रोजच्या व्हिडिओमध्ये शेअर करीत जाईन. तुम्हाला आवडतात का नक्की कमेंट करून सांगा. आणि खरं तर आपण अंगणामध्ये रांगोळी काढायलाच पाहिजे. अंगणामध्ये रांगोळी काढणं हे एक शुभ असतं आणि वातावरण पण छान वाटतं. अंगणात रांगोळी काढल्याच्या नंतर अंगणाला खूप छान अशी शोभा पण येते. तर आपण आंघोळ केल्याच्या नंतर अगोदर सडा वगैरे टाकतो ना, आंघोळीच्या आधीच टाकतो. झाडून काढलं की पारोसं झाडलं की लगेचच सडा टाकतो. सडा टाकल्याच्या नंतर छान असं थोडंसं वाळलं ना मग रांगोळी काढलेली आहे. पण काही उपयोग झाला नाही इतकी सुंदर रांगोळी काढून. थोड्या वेळानं मी स्वयंपाक वगैरे करीत बसले आणि आमचा शेरा महाराज आला आणि रांगोळीवरच येऊन बसला. दर वेळेसचं तेच आहे, कधी जिम्मी मोडते. जिम्मी इथं खाली बसत नाही, ओट्यावर बसती. पण शेरा जे आहे ना, कधीही तुळशीसमोर रांगोळी काढा, तो येऊन बसतोच रांगोळीवर, पूर्ण रांगोळीवर बसतो आणि रांगोळी मोडून टाकतो. दिवसभर तर कधीच राहू देत नाहीत रांगोळी. त्यामुळं मी जास्तीत जास्त ओट्यावरच रांगोळी काढत असते, छोटीशी अशी उंबऱ्याच्या समोर. तर बघा फायनल लुक आपल्या रांगोळीचा असं दिसत आहे आणि दोनच रंगामध्ये इतकी सुंदर दिसायला लागली रांगोळ. आवडली का नाही तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की अशा पद्धतीने काढून बघा. चला तर मग आता रांगोळी झालेली आहे, माझी आंघोळ वगैरे झाली. मग मी लगेच चहा ठेवलेला होता आणि इकडं कुकर पण लावलेलं होतं. तर माझा चहा पण झालेला आहे. मग मी कुकरसुद्धा लावलेला आहे, वरणाचं वरण लावलेलं आहे तुरीच्या डाळीचं. तर म्हणलं चहा झालेला आहे, चहा घेऊया. आणि चहा घेऊन झालं की लगेचच आपण पूजा करायला बसूया, कारण मी एकाच कामात गुरफटून बसत नाही. इकडं कुकर वगैरे लावते आणि त्यानंतर मग स पूजा करायला बसते. कणिक वगैरे मळून ठेवते सगळं आणि नंतर पूजा करायला बसते. आणि पूजा होईपर्यंत आपली कणिक पण भिजते आणि कुकर पण होतात. आता हे मुलगा खातोय, जे हरभरे आहेत, शेंगदाणे आहेत आणि बदाम आहेत. मुलांना न द्यायला पाहिजे सकाळी सकाळी असे हरभरे, बदाम आणि शेंगदाणे. असे म्हणतात की शेंगदाण्यामध्ये खूप दुपटीनं, अंड्यापेक्षाही दुपटीनं प्रोटीन असतं म्हणे, त्यामुळे शेंगदाणे भिजवलेले खायला पाहिजे, शरीरासाठी खूप चांगले असतात. तर बघा, घरातली देवपूजा झाल्याच्या नंतर उंबरा पूजन केलेलं आहे. तर उंबरा पूजन असं करीत असते मी, आठवड्यातून दोन तीन वेळेस तरी करते आणि रोजची रोज असं सिंपल हळद वगैरे लेपन करीत असते. पण दोन तीन वेळेस असं मंगळवार, शुक्रवार आणि अमावस्या पौर्णिमेला असं छान पद्धतीनं करते. तर उंबरा पूजन झालं. उंबऱ्याची पूजा झाल्याच्या नंतर दिवा वगैरे लावला, तुळशीची पूजा झाली आणि घरातली पण पूजा झालेली आहे. आजची पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता बाजरीचं दळून आणलेलं आहे आणि लगेचच भाजीवाला गाडा पण आलेला होता. तर मी फ्रीजला जास्तीत जास्त भाज्या घेऊन ठेवत नाही, कारण की रोजची रोज दारावर भाज्या येतात, त्यामुळं ताज्या ताज्याच भाज्या घेत असते. तर वांगे पण घेतलेले आहेत आणि दोन तीन भाज्या घेतल्या तर शंभर रुपये जातात. भाजीपाला खूपच खूपच म्हणलं तर खूप महाग झालेला आहे. तर बघा, माझी पूजा वगैरे सगळं झाल्याच्या नंतर डायरेक्ट मी आता स्वयंपाकाला लागले. कणिक वगैरे मळून ठेवलेली आहे. आता मी सर्वप्रथम वरणाला फोडणी देणार आहे. साधं वरण करायचं. हे वरण माझ्या मुलांना खूप आवडतं आणि ते खूप आवडीनं खातात असे वरण. तर तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. मोहरी घालीत नाही, या वरणाला मोहरीची गरज नसते, फक्त जिरे घालायचे आहेत. जिरे छान झाल्याच्या नंतर दोन तीन लसण पाकळ्या ज्या असतात ना बारीक चिरून घालायच्या आहेत आणि थोडंसं लाल झालं ना कढीपत्तासुद्धा घालायला पाहिजे. कढीपत्त्यानं खूपच टेस्टी येते ह्या वरणाला, पण माझ्याकडे कढीपत्ता नव्हता. आणि मी छोटंसं झाड लावलेलं आहे कुंडीमध्ये, पण खूप अगदी अगदी छोटं झाड आहे, त्यामुळं त्याला काही कढीपत्ता आलेला नाही. तर पाहिजे तितकं पातळ केलेलं आहे आणि त्यानंतर हळद टाकलेली आहे आणि खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे. आता पाच ते दहा मिनटं छान उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काढून ठेवायचं आहे. आता गॅसला पाठीमागं केलेलं आहे आणि वरण उकळीपर्यंत मी काय करून घेते. आता वांगे जे आहेत ना मुलीजवळ दिले होते, तिला म्हणलं वरचे सालटे जे आहेत ना ते काढून दे. वांगे भाजून घेतलेले आहेत मी, <clears throat> गॅसवर भाजून घेतले आणि त्यानंतर तिला म्हणलं तू हे सालटे काढून दे याचे, तर तिनं ते काढून दिले. मग ह्याच्यामध्ये किडा वगैरे मी स्वतःच पाहत असते, कारण दुसऱ्यानं पाहिलेलं मला आवडत नाही आणि एखादा नजरेच्या बाहेर गेला तर मग खायला ते वेगळंच वाटतं आणि नंतर मग खूप किसळ येते. त्यामुळं मी अगोदर पाहून घेतले आणि एकदम स्वच्छ वांगे आहेत. चला तोपर्यंत वरण पण उकळी झालेलं आहे. मस्त दहा मिनटं उकळलं आणि इतका सुंदर वास येत होता ना, खूप छान वास येत होता वरणाचा. लगेचच मी ब त्याच कढईमध्ये वांग्याचं भरीत पण करायला घेतलं. असं केलं ना भांडे पण जास्त पडत नाहीत बघा आणि स्वयंपाकसुद्धा झटकीपट होतो. तर मी कांद्याची पात वगैरे अगोदरच चिरून ठेवलेली होती आणि एक पांढरा कांदा पण चिरून ठेवलेला होता पातीचाच.
कढई ते त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे दोन पळी आणि पांढरा कांदा टाकला आणि त्यानंतर मी कांद्याची पात घातलेली आहे. छान आता शिजू द्यायची आहे. कांद्याची पात शिजल्याच्या नंतरच आपल्याला वांगं टाकायचं आहे या यामध्ये. तर हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे. काहीच मसाले वगैरे मी वापरत नाही, एकदम सिंपल पद्धतीनं करते. टोमॅटो वगैरे सुद्धा वापरत नाही. तर त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे, खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि पाच मिनटं कांद्याची पात शिजून घेतलेली आहे आणि त्यानंतर हे मॅश करून घेतलेले वांगे घातलेले आहेत. आता वांग्याचं भरीत पण झालेलं आहे, बाजूला काढून ठेवूया. थोडंसं पाच मिनटं झाकून ठेवून शिजवून घेणार आहे. तोपर्यंत कणिक पण मी छान नरम करून घेतली. आता लगेचच पोळ्या टाकायला घेते. अगोदर घेणार आहे पोळ्या टाकून, कारण मुलं पोळ्या क भाकरी खात नाहीत. पण आज नाही का वांग्याच्या भरितासोबत मुलांना भाकरीसुद्धा आवडते, त्यांनी भाकरीसुद्धा खाल्लेल्या होत्या. दोन ते तीन मी भाकरी टाकल्या आणि नैवेद्य टाकलेले होते आणि त्यानंतर पोळ्या पण टाकलेल्या होत्या. तर म्हणलं अगोदर पोळ्या टाकून घेऊया आणि नंतर भाकरी टाकूया, कारण अगोदर भाकरी टाकल्यानं तवा खराब होतो, काळा होतो, मग पोळ्या चांगल्या येत नाहीत त्यावर. त्यामुळे अगोदर मी पोळ्या टाकून घेते आणि नंतर भाकरी टाकणार आहे. तर पाहू शकता माझ्या पोळ्या पण झालेल्या आहेत. आता मी लगेचच भाकरी करायला घेतले. तर एक किलो बाजरीच दळून आणलेली होती, कारण आमच्या इकडं बाजरी जास्त प्रमाणात खात नाहीत आम्ही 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 ज्वारीचंच पीठ जास्त खातो. पण आता हे चंपाषष्ठी आहे, खंडोबाची तळीला नैवेद्याला खंडोबाच्या बाजरीच्या भाकरी आणि वांग्याचं भरीतच लागतं, त्यामुळं हे नियमच आहे, ते आणावंच लागतं. मस्त आता काय बघा, याला काय उन्हवणी वगैरे घ्यायचं नाही, गरम पाणी वगैरे घ्यायचं नाही, तसंच उंडा केलेला आहे आणि मस्त पातळ पातळ दोन तीन भाकरी टाकून घेणार आहे लगेचच. आता संक्रांतीला सुद्धा बाजरीच्या भाकरीच लागतात बघा भोगीच्या दिवशी. तर त्याच तीळ लावून भाकरी कशा करायच्या त्याचा पण व्हिडिओ मी शेअर करणार आहे, कारण की बाजरीचं दळून आणलेलं आहे आणि हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये खायला खूप चांगली असती बाजरी, कारण बाजरी गरम असते आणि हिवाळ्यामध्ये खायला पाहिजे, शरीरासाठी पण चांगली असते. फक्त उन्हाळ्यामध्ये ह्याला खायला नाही पाहिजे कारण गरम असते. तर आता भाकरी टाकून झालं की मी दोन तीन भाकरी केल्या. मी म्हणलं फुगल भाकर, तर अर्ध्या वाटच फुगत होती आणि फुटलेली होती, त्यामुळे अर्ध्यावाट फुगत होती. पण ज्यावेळेस कॅमेरा बंद केला तेव्हा तिसरी भाकर जी आहे ना मस्त टम्म फुगलेली होती. त्यानंतर मी थोडंसं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता भाकरी बघा अशा पद्धतीने केलेल्या आहेत. एक साईड छान भाजली ना नंतरच पलटी करायची आहे, जेणेकरून फुगतात. पण फुगलेल्या होत्या भाकरी आणि छान खायला पण छान झालेल्या होत्या. थोडंसं मीठ घालायचं भाकरी करताना, म्हणजे भाकरीची चव छान लागते. पाहू शकता छान फुगलेली आहे, काट काट फुगलेली आहे, फक्त वरी आलेली नाही, कारण कुठंतरी एखादं छोटंसं छिद्र पडलेलं असेल त्यामुळे वरती आलेली नाही. आणि थोडंसं मीठ टाकलं ना भाकरी खायला छान लागतात. दुधासोबत सुद्धा चुरून मस्त लागते आणि याच्यासोबत ठेचा जर असेल ना ठेच्यासोबत तर अप्रतिम लागते, खरंच खूप छान लागते. हिवाळ्यामध्ये बाजरी खायलाच पाहिजे.
तशी तर मी आता पाच किलो आणून ठेवलेली आहे, ती पण दळून आणणार आहे, म्हणजे हिवाळ्यामध्ये पूर्ण हिवाळा खायला पाहिजे. तर आता भाकरी झाल्याच्या नंतर लगेचच पूजेची तयारी करणार आहे. नैवेद्य पण करून घेणार आहे आणि नैवेद्य झाला की लगेचच पूजेची तयारी, ताट वगैरे करून घेणार आहे. एकटीला करायचं म्हणलं ना, स्वयंपाक करा, देवपूजा करा, हे सगळं बघायचं म्हणलं ना वेळ लागतोच. तरी पण मी खूप फास्टमध्ये स्वयंपाक केलेला होता. आणि पाहू शकता शेवटची भाकरी फुगलेली आहे. जेव्हा मी कॅमेरा बंद केला तेव्हा भाकरी फुगलेली आहे आणि जेव्हा तुम्हाला दाखवित होते तेव्हा फुगलेली नाही. चला, नैवेद्य पण केलेला आहे. आता नैवेद्य पण भाजून घेते. एक खंडोबाला नैवेद्य केलेला आहे आणि एक देवघरात केलेला आहे. तसं तर आम्ही नुसतं बाजरीच्या भाकरीचा आणि भरिताचाच नैवेद्य दाखवतो, पण मी वरण भातसुद्धा केलेला आहे. सकाळी सकाळी जेवण म्हणजे सगळं व्यवस्थित असलं ना पोटभर जेवण जातं सगळ्यांना, म्हणून मी वरण भात भाजी पोळी केलेली आहे. तर बघा, हे मी अशा पद्धतीनं ताट तयार करून ठेवलं. आणि आमच्या घरी काही जास्त माणसं नाहीत आणि शेजारी पाजारी कोणी येत नाहीत, त्यामुळं आम्ही दोघांनीच तळी उचललेली आहे. तर अशा पद्धतीने तळी उचलतात. तसं तर पाच जणं येऊन तळी उचलतात. घोंगडी वगैरे असते, घोंगडीवर नैवेद्य ठेवतात चारी बाजूने आणि पाच जणं मिळून असं उचलतात. आणि ते नैवेद्य असते ना, हे पाच जणं जे उचल उचलतात ना तळी, त्यांना देतात खायला. अशा पद्धतीने आमच्या इथं करतात. तर मी तळी उचलल्याच्या नंतर सगळ्यांना पूजा वगैरे केली, सगळ्यांनी पूजा केली. त्यानंतर म्हणलं मग आरती करून घेऊया. आरती केली, खंडोबाची आरती केली, देवाची आरती केली. आणि मग आमची जिम्मी तर आम माझ्या मागे मागेच असते, ती मला काही सोडित नाही. मी कुठेही जाऊ माझ्या मागेच असते. आता पुढं पहा, मी तर व्हिडिओ एडिट करताना इतके हसले का नाही, ती माझ्या मागच आहे, कुठेही सोडित नाही मला. म्हणजे एक मिनटंसुद्धा बाहेर जरी गेलं तर माझ्या मागच येते. तर मग मी तिचीसुद्धा पूजा करून घेतली, कारण खंडोबा देवाला श्वान खूप आवडतात, त्यामुळं त्याची पूजा केली. आणि त्यानंतर आमच्या शेराची पण पूजा केली आणि शेराला नैवेद्य खाऊ घातला. शेराने भाकरी वगैरे खात नाहीत हे, फक्त त्याने वरण भात खाला. बघा जिम्मी बघा, शेराला खाऊ घालत होते तर कशी पाहत होती माझ्याकडं आणि लगेचच खायला बसली. वरण भात यांनी खाला, मी खाऊ घातलं तर फक्त भरीत वरण भात खाल्ला. आणि पाहू शकता आजच्या दिव्यामध्ये छान असं उंबऱ्याला जो दिवा लावलेला आहे त्याच्यात फूल तयार झालेलं आहे. आपण जेव्हा मनोभावे पूजा देवपूजा वगैरे करतो ना तेव्हा स्वामी महाराज प्रचिती देतातच. आणि जी मी इथं बसलेली आहे, मी बाहेर होते ना, ती बघत होती कधी येते मम्मा घरात म्हणून. अशा पद्धतीचा चंपाषष्ठीचा ब्लॉग आहे, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि लगेचच मी नैवेद्य पूजा केली की दत्त महाराजांची पालखी आलेली होती आणि त्या पालखीला पण दान दक्षिणा दिली. पूजा झाल्याबरोबर दत्त महाराजांची पालखी आली, मग मी दान केलं आणि त्यानंतर गाई पण आल्या, गाईला पण नैवेद्य दाखवला. असा होता छोटासा ब्लॉग, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.